नमस्कार सर्वांना, मी निकिता आणि माझ्या Nikita Khairnar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत टम्म फुगलेली अगदी मऊसूत पुरणपोळी कशी बनवायची ते. यासाठी मी इथे 2 वाटी डाळ घेतली आहे आणि 2 वाट्यांच्या 2.5 पट म्हणजे जवळजवळ 5 वाटी मी पाणी घेतलेलं आहे. डाळ मी हरभऱ्याची घेतली आहे, 2 वाटी हरभरे डाळ, त्यासाठी 5 वाटी पाणी. हे पाणी मी कुकरमध्ये गरम करायला ठेवलं आहे. त्यानंतर त्यात थोडीशी आपल्याला कलर आवडतो म्हणून हळद घातलेली आहे आणि थोडंसं तेलही घातलं आहे. नंतर ते पाणी गरम होत असताना मी हरभऱ्याची डाळ ही स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण हरभऱ्याच्या डाळीला कधी कीड असू शकते किंवा त्यात खडे वगैरे काहीही असू शकतं, म्हणून आपल्याला ती निवडून घ्यायची आहे प्रथम आणि त्यानंतर ती स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. ही धुतलेली डाळ त्यानंतर आपल्याला कुकरमध्ये टाकून एक 7 ते 8 विसल कुकरच्या होऊ द्यायच्या आहेत. आता हा प्रत्येकाचा कुकरचा वेगवेगळा अनुभव असू शकतो. काहींना 5 शिट्ट्यांमध्येही 5 विसलमध्येही डाळ शिजू शकते, काहींची 7 विसलमध्ये शिजेल. हा प्रत्येकाने आपापल्या कुकरनुसार किती विसल घ्यायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. या पद्धतीने मी सर्व डाळ कुकरमध्ये टाकली आहे आणि त्यानंतर झाकण घट्ट लावून मी जवळजवळ या कुकरच्या 7 विसल 7 शिट्ट्या होऊ दिलेल्या आहेत. त्यानंतर डाळ शिजली की नाही हे कुकर उघडून बघूयात. तर 7 शिट्ट्यानंतर नक्कीच डाळ छानपैकी शिजलेली असणार आहे. ही शिजलेली डाळ आपल्याला त्यानंतर प्रथम आपण इथे डाळ चेक करून घेऊया की डाळ शिजलेली आहे की नाही. येस, डाळीच्या टेक्स्चरवरून दिसत आहे की डाळ अगदी परफेक्टली शिजलेली आहे. तिला परत शिजवण्याची किंवा कशाचीच आता गरज नाही. त्यानंतर या डाळीचं पाणी आपल्याला कटाची आमटी किंवा सार बनवण्यासाठी काढून घ्यायचं आहे. त्यामुळे एका चाळणीमध्ये मी सर्व डाळ ओतून घेत आहे, जेणेकरून त्यातून सर्व पाणी हे खाली भांड्यात जमा होईल. जे डाळीचं पाणी आहे ते आपण कटाची आमटी किंवा सार बनवण्यासाठी वापरू. आता ही जी डाळ आहे ही आपल्याला थंड झाल्यानंतर हिला कड आणून घ्यायचं आहे. कड आणण्यासाठी पुन्हा एका कुकर किंवा कुठल्याही मोठ्या भांड्यामध्ये ही डाळ आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता गॅस चालू करून ही सर्व जी डाळ आहे ज्याच्यातलं पाणी ऑलरेडी काढलं आहे ही डाळ मी पुन्हा कुकरमध्ये घातली आहे. मोठं भांडं म्हणून कुकर वापरला, तुम्ही काहीही वापरा. त्यानंतर 2 वाटी डाळ होती म्हणून 2 वाटीच गूळ मी इथे ॲड करणार आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर ॲड करू शकता, तुमची चॉईस, किंवा थोडा कमी गूळ तुम्हाला हवा असेल तर तुम्ही थोडा कमीही टाकू शकता. आम्हाला या प्रमाणात गूळ लागतो, समान प्रमाणात डाळ आणि गूळ लागतो, म्हणून मी 2 वाट्या डाळ तशीच 2 वाट्या गूळ देखील यामध्ये ॲड केलेला आहे. नंतर यामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि खाली डागणार नाही याची आपल्याला पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. डागलं की पुरणाला थोडासा कडसर चव येते, ते होऊ नये म्हणून आपल्याला मधनं मधनं हेच मिश्रण सारखं हलवत राहावं लागणार आहे. त्यानंतर इथे मी छानपैकी सुंठ पावडर टाकली आहे. त्यानंतर मी ही जायफळ पूड देखील त्यात ॲड करत आहे आणि त्यानंतर मी वेलची पावडर देखील त्यात ॲड करत आहे. या तिन्ही पावडरींचं मिक्सचर जेव्हा आपण पुरणामध्ये टाकतो, अप्रतिम लाजवाब चव येते पुरणाला, अत्यंत छान. नुसतं पुरण जरी खाल्लं ना तरी खूप छान वाटतं. पुरणाला छान चव असायची तर आणायची असेल तर हे एकच सिक्रेट आहे की सुंठ पावडर, जायफळ पूड आणि वेलची पूड ह्या तिन्ही आपल्याला पूड पुरणामध्ये कड आणताना टाकायच्या आहेत. त्यामुळे मस्त एक छानशी चव येते. त्यानंतर हे कड घेत राहायचं आहे. मिश्रण थोडंसं घट्ट घट्ट होत जातं, खूप घट्टही करायचं नाही आणि पातळही ठेवायचं नाही आहे. आपली एक पारंपरिक पद्धत आहे की आपली उणतली आहे ती जेव्हा उभी राहते पुरणाच्या कडामध्ये तेव्हा समजायचं की आपलं पुरण हे व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करू शकतो. नंतर हे पुरण आपल्याला चाळणीवर वाटीच्या साहाय्याने किंवा तुम्हाला जे जमेल चमच्याच्या साहाय्याने, ज्याच्या साहाय्याने जे जमेल तसं बारीक करून घ्यायचं आहे. किंवा ज्यांच्याकडे मिक्सरमध्ये, ज्यांना मिक्सरमध्ये करायला आवडतं ते मिक्सरमध्येही करू शकतात, पण मिक्सरमध्ये केल्याने थोडंसं पुरणाचा प्रॉब्लेम होतो. तर त्याऐवजी आपण हे चाळणीमध्ये व्यवस्थित, आणि चाळणीतही काहीही वेळ लागत नाही, अगदी झटपट पुरण बारीक होऊन जातं. चांगली डाळ शिजलेली असेल तर पुरण बारीक करायला प्रॉब्लेम अजिबात येत नाही. या पद्धतीने आपल्याला सर्व पुरण हे पुरणाच्या चाळणीमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने चाळणीतून खाली पुरण जमा होत आहे आणि आता हे सर्व पुरण मी बारीक करून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला पुरणाच्या पोळ्या बनवायच्या आहेत. पुरणाच्या पोळ्या बनवण्यासाठी मी कणिक मळून घेतलेली आहे. या कणकेमध्ये मी जराही तेलाचा वापर केलेला नाही. नॉर्मल आपली जी कणिक असते तीच कणिक घेतलेली आहे. फक्त हलक्या हाताने पीठ चाळून घेतलं आहे. बाकी यामध्ये तेल, दूध काहीही वापरलेलं नाही आहे. आणि ह्याच पिठापासून मी कणकेपासून मी पोळी बनवणार आहे. पुरणाची पोळी बनवण्यासाठी मी दोन भाग करून घेतले आहे पिठाचे. त्यानंतर त्याच्या चाणक्या लाटून घेत आहेत. दोन चाणक्या लाटून झाल्यानंतर ह्या चाणक्यांवर आपल्याला पुरण भरून घ्यायचे आहे. पुरणाची पोळी करणं हे एक स्किल आहे आणि ज्याला हे जमतं खरंच हा आनंद खूप आहे जेव्हा आपल्याला पुरणपोळी जमते आणि ती टम्म फुगते. कारण बाकी रेसिपी सर्वांना जमतात पण पुरणपोळी जमणं हे एक स्किल आहे आणि जेव्हा फुगलेली पुरणपोळी तव्यावर दिसते तो आनंद तुम्ही समजू शकता काय असतो ते. आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी तर त्याच्याहून दुसरा आनंद नसेल. तर अशा पद्धतीने हे पुरण आपल्याला हातावर गोलसर करून घ्यायचे आहे आणि नंतर हे गोल केलेलं पुरण आपल्याला व्यवस्थित त्या चाणकीवर एका ठेवायचं आहे. थोडंसं वरून पीठ अप्लाय करायचं आहे आणि नंतर दुसऱ्या चाणकीने ही फिलिंग व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. इथे जितकं आपण व्यवस्थित लक्ष देऊ ना दोन चाणक्यांच्या फिलिंग पूर्ण व्यवस्थित भरण्याकडे, तितकी पोळी फुटणार नाही, ती व्यवस्थित छान टम्म फुगेल, तिला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे ह्या स्टेपला अतिशय काळजी घ्यायची आहे. सर्व कडा ह्या दाबून घ्यायच्या आहेत आणि हातानेच पोळी थोडीशी मोठी करून घ्यायची आहे. एकदा अशी चाणकी एक तयार झाली पुरण भरलेली की त्यानंतर पीठ टाकून आपल्याला ही पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. पुरण चांगलं शिजलेलं असेल तर पोळी लाटतानाही काहीही प्रॉब्लेम येत नाही. अगदी हलक्या हाताने पोळी छान गोलसर पोळी तयार होते आणि पोळी जितकी पातळ तितकी ती छानही लागते. पण ज्याचं त्याचं ट्रिक आहे, ज्याला जितकी पातळ जमेल किंवा तुमची जशी आवड आहे जाड पोळी पातळ पोळी जशी आवडते तुम्हाला तशी तुम्ही ती गोलसर लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पोळी छानपैकी लाटून घेतल्यानंतर आपल्याला ती तुपावर छानपैकी भाजून घ्यायची आहे, अगदी खरपूस भाजायची आहे. आता मी तव्यावर पोळी टाकली आहे आणि तुम्ही स्वतःच बघू शकता ही पोळी किती फुगत आहे. अगदी तेल थोडंसंही मी वापरलेलं नाही आहे कणिक मळताना, तर ही पोळी अगदी टम्म फुगत आहे आणि ती कुठेही फुटलेली नाही किंवा काहीच नाही आणि अगदी पातळ पोळी लाटलेली आहे. सो मी सांगितलेल्या सर्व ट्रिक्स वापरल्यात तर तुमची ही पोळी नक्की अशी टम्म फुगेल आणि एक अगदी मऊसूत पोळ्या केल्याचा आनंद तुम्हाला मिळेल. दोन्ही साईडने तूप टाकून पोळी अगदी छान भाजून घ्यायची आहे. या पोळ्या लवकर भाजल्या जातात म्हणून थोडंसं लक्ष द्यायचं आहे गॅसकडे, नाही तर त्या जळतात लवकर. म्हणून दोन्ही साईडने छानपैकी तूप लावून पटापट दोन्ही साईडने त्या छानशा खरपूस भाजून घ्यायच्या आहे. हे बघू शकता पोळी उलटल्यानंतर सुद्धा पोळी किती टम्म फुगलेली आहे. अशी पोळी बघणं आणि ही स्वतः बनवणं यातला आनंद जो आहे ना तो ज्याने जो करेल त्यालाच तो कळेल आनंद नक्कीच. तर मी सांगितलेल्या सर्व ट्रिक्स वापरा आणि मस्त मऊसूत टम्म फुगलेल्या पुरणाच्या पोळ्या बनवा. मैत्रिणींनो, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. अजून एक ट्रिक आहे, जर आपल्याकडनं पुरण थोडं घट्ट, जास्त घट्ट झालं तर काय करायचं, जे डाळीचं पाणी आपण बनवलं आहे त्याचा हात थोडा थोडा लावून ते पुरण आपण थोडंसं सैल करू शकतो. आणि जर आपलं पुरण सैल झालं तर काय करायचं, सैल पुरण झाल्यास आपण मायक्रोवेव्हमध्ये ते पुरण 5 ते 6 मिनिट गरम करू शकतो, जेणेकरून त्यातलं सर्व मॉइश्चर निघून जातो आणि एक परफेक्ट कन्सिस्टन्सी असलेलं पुरण आपल्याला मिळतं. या दोन्ही ट्रिक वापरून आपण पातळ किंवा घट्ट झालेलं पुरण हे नॉर्मल पुरणासारखं बनवू शकतो आणि त्यानंतर अगदी छान मस्त मऊसूत पोळ्या बनवू शकतो. मैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मिळवा असेच माहितीपूरक व्हिडिओ. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ रहा.